हा सर्व रडीचा डाव चाललेला आहे, बाकी काही नाही आहे. आणि हा दूध का दूध, पाणी का पाणी होऊन जाईल.
हे बूम खाली घे ना, ABP.
हे कोणी ट्विट केलं आहे Election, मला सांगा. जवळजवळ हिंदुस्थानमध्ये सर्व लोकसभेचे Election झाले आणि Election झाल्यानंतर सर्वच ठिकाणी रिझल्ट आले. या रिझल्टप्रमाणे माझा देखील रिझल्ट आला. मी इथे 5:45पर्यंत या ठिकाणी होतो. मी 6 वाजता तिथे गेलो आणि 6 वाजता गेल्यानंतर मला त्याच्या अगोदरच तुम्ही त्या उमेदवाराला डिक्लेअर करून टाकलं होतं, 5 वाजता डिक्लेअर करून टाकलं होतं. जर 1 लाख मतं मोजण्याची बाकी असताना, आणि म्हणून मी तिथे गेलो, नाही तर मी तेवढ्यात गेलो पण नसतो.
हॅलो सर, बोलता येतं ते.
आणि ते गेल्यानंतर तिथे बघितलं तर त्या सिस्टीमनी तुमची कामं चालली होती, त्यामुळे मला काय बोलण्याचा प्रश्न नाही.
हां हां
मी गेल्यानंतर तिथे म्हटलं की आमचं अजून काउंटिंग चालू आहे, त्यामुळे मी जाऊन तिथे बसलो आणि त्यानंतर 1-1.5 तासांनी डिक्लेअर केलंय.
हां हां, चालेल, पाठवतो.
पहिल्याने त्यांनी त्यावेळेला ज्या वेळेला बॅलेट पेपरची काउंटिंग ही सकाळी 8 वाजता झालेली आहे सुरू, आणि त्यामध्ये 1501 त्यांना मिळाले आहेत आणि 1550 मला मतं मिळालेली आहेत. 1550 हा एक पार्ट झाला. दुसरा पार्ट EVMमध्ये ते एकने जिंकलेले आहेत. आता एकने जिंकलेले आहेत, 1550 तिथे मला मिळालेले आहेत आणि त्यामध्ये मायनस होऊन 48ने निवडून आले, डिक्लेअर झालं. आणि सर्वांसमोर तिथे हजारो पोलीस, 20 कॅन्डिडेटचे सर्व उमेदवार म्हणजे त्यांचे प्रतिनिधी, हे 20च्या 20 कॅन्डिडेट आतमध्ये, आणि रवींद्र वायकर जाऊन काहीतरी वेगळं करू शकतो, हे कसं काय कळत नाही मला. हे काय चाललंय? रडीचा डाव चाललेला आहे. त्यांना त्यांच्या जिवारी लागलेलं आहे आणि जिवारी लागल्या कारणाने सर्व यांचं ट्विट आणि हे चाललेलं आहे. त्यामुळे रडीच्या डावाला मी काय महत्त्व देत नाही आहे. त्यांना जे काय करायचं त्या दूध का दूध. Election कमिशनरनी ज्या पद्धतीने जे Election घेतलेलं आहे ते योग्य तऱ्हेने घेतलेलं आहे. आता दुसरा प्रश्न तुम्ही झाला ते मोबाईल, तिथे किती जणांकडे मोबाईल होते? या आतून बातम्या वगैरे काय येत असतील किंवा तुम्हाला देखील येत असतील, किती जणांकडे आहे? मग ते 188च्या कायद्याप्रमाणे जे काय फाईन असतील की 500 रुपयाचा फाईन असेल वगैरे, ते काय ते बसेल ना. म्हणून काय कोणी कोणाचा नातेवाईक आहे म्हणून त्यांनी ते EVM हॅकचं काय हॅक करता येते का EVM machine इथून बाहेर? त्यामुळे हे जे काय चाललेलं आहे, रडीचा डाव चाललाय, त्यामुळे त्याला मला काय उत्तर द्यावं असं वाटत नाही. आणि तरी मी एक्सप्लेन केलेलं आहे.
CCTV फुटेजची मागणी केली मात्र.
ते त्यांनी द्यावं ना. एक कायद्यात जे काय असेल, मी म्हणतो ना, मी त्यावेळेलाही सांगितलं की आम्ही कोर्टात जाणार आहे, हक्क आहे, लोकशाही आहे, जाऊ शकतो.
पण आदित्य ठाकरे म्हणतात की चंदीगड प्रमाणे घटना होईल आणि त्यामुळे कुठेतरी आता हे CCTV footage ज्या पद्धतीने EVM महानगरपालिकेची निवडणूक झाली, त्या ठिकाणी ज्या पद्धतीचे बॅलेट पेपर झाले, तशाच घटना या ठिकाणी घडेल.
कसली चंदीगडला काय झालंय मला माहित नाही. मी पहिल्यानेच सांगितलंय की पारदर्शकतेने झाली नसेल तर कायदा आहे. मग ते India तली, हिंदुस्थानमधली जी काय Election आहे ती पारदर्शकतेने झाली नसेल असं मला वाटतं. पण पारदर्शकतेने झाली, बाकीचे सर्व निवडून आले, त्याबद्दल मी निवडून आले. त्यामुळे रडीचा डाव खेळू नये.
सर, तुम्ही.